आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
कलोते धरणात हॉटेल्स, रिसॉर्ट आणि फार्म हाऊसमधील सोडले जाते सांडपाणी, नागरिकांचे आरोग्य धोक्यात जाण्याच्या मार्गावर. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. कलोते गावाशेजारी धनदांडग्यांचे मोठमोठे रिसॉर्ट, हॉटेल, फार्म हाऊस आहेत. दररोज हजारो पर्यटक येतात. साठलेलं सांडपाणी राजरोसपणे कलोते धरणात सोडल्यामुळे तलावातील पाणी प्रदूषित होऊन पर्यावरणाला धोका निर्माण होण्याची भीती नागरिक व्यक्त करीत आहेत. तसेच तलावातील पाणी आजूबाजूच्या गावांना पिण्यासाठी वापरले जाते, त्यामुळेच नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खालापूर तालुक्यातील कलोते मोकाशी ग्रुप ग्रामपंचायत निसर्गाच्या सानिध्यात आहे. गावाशेजारी मोठे धरण आहे. या धरणातील पाण्यावर अनेक गावाच्या पाणी योजना सुरू आहे. धरणाशेजारीच रिसॉर्ट, हॉटेल, फार्म हाऊस आहेत. पर्यटक आनंद साजरा करण्यासाठी दररोज हजारो पर्यटक येत असतात. रिसॉर्ट हॉटेलमधील सांडपाणी सोडण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे साठलेले सांडपाणी राजरोसपणे कलोते तलावात सोडले जात असल्याची तक्रार ग्रामस्थांकडून सतत होत आहे. हॉटेल्स, रिसॉर्ट व फार्म हाऊस मालकांना कोणतेही निर्बंध न लावता नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जात असल्याने येथील प्रशासन व संबंधित धरण विभागाच्या अधिकाऱ्यांचा मनमानी कारभाराबाबत ग्रामस्थ संताप व्यक्त करत असून हॉटेल मालकांना संबंधित विभागाचे वरदहस्त आहे का म्हणून हे मालक हम करे असे कायद्याप्रमाणे राजरोसपणे धरणात पाणी सोडत आमच्या जीवाशी खेळ खेळत असल्याची प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करीत आहेत. कलोते धरणाचे पाणी हे पूर्वी अत्यंत शुद्ध होते. पाणी पिण्यापूर्वी त्यावर प्रक्रिया नाही केली तरीही चालायचे असे स्थानिक ग्रामस्थ सांगतात. मात्र अलीकडील काळात धरण परिसरात धनिकांनी जागा खरेदी करून स्वतःच्या मालमत्ता उभ्या केल्या. हॉटेल्स, फार्म हाऊस, रिसॉर्ट बांधले आहेत. या ठिकाणी धनिक लोक हौसेने विविध जातीचे कुत्रे, घोडे, उंट, मांजर असे विविध प्राणी पाळत या प्राण्यांच्या विष्ठा, मलमूत्र तसेच हॉटेल्स, फार्म हाऊस, रिसॉर्टमधील सांडपाणी थेट धरणात सोडले. धरणातील शुद्ध पाणी दूषित करत नागरिकांच्या आरोग्याशी हे सर्व धनदांडगे खेळत असल्याचे त्यांच्या या कारभाराबाबत दिसून येत आहे. तर हॉटेल्स, फार्म हाऊस, रिसॉर्टमध्ये कोणतेही ई टी पी प्लॅन नसून या पाण्यावर कोणतीही प्रक्रिया न करता दूषित पाणी थेट धरणात सोडत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या सर्व हॉटेल्स, फार्म हाऊस, रिसॉर्ट मालकावर कारवाई न झाल्यास या ठिकाणचा आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवून एखाद्याचा या दूषित पाण्यामुळे जीव जाऊ शकतो अशी प्रतिक्रिया येथील ग्रामस्थ वर्ग करत आहेत. याबाबत पुन्हा नोटीसी बजावून कारवाई करण्यात येईल अशी माहिती येथील ग्रामविकास अधिकारी निलेश मस्कर यांनी माहिती दिली आहे. तर लघु पाटबंधारे विभागाचे दोन अधिकारी लक्ष ठेवण्यासाठी नियुक्ती केली आहेत. तक्रार आल्यास चौकशी करून कारवाई करू अशी माहिती लघु पाटबंधारे उपविभागीय अभियंता अमित पारवे यांनी सांगितले आहे.